नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
खोल पाण्याच्या खड्ड्यात पडलेली गाय स्थानिकांच्या सतर्कतेमुळे सुखरूप. पवन मावळातील कडधे गावामध्ये चरण्यासाठी गेलेली गाय खोल पाण्याच्या खड्ड्यात पडल्याची घटना शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी घडली. या संकटात सापडलेल्या गायीला वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी तातडीने धाव घेत मदतकार्य सुरू केले आणि तब्बल 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर गाय सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले. ही घटना लक्षात येताच त्या ठिकाणी स्थानिकांनी धाव घेतली. यामध्ये उपसरपंच सुरेश गोसावी, विनोद मोरे, अमोल शिनगारे, राजू खराडे, अविनाश मानकर, शाम गोसावी, विश्वनाथ घारे, भाऊ गोंते, अक्षय गोसावी, ज्ञानेश्वर यादव, अपेक्षा गोसावी, प्रतीक्षा गोसावी, प्रदीप तिखे, ऋषिकेश तुपे आणि आयुष गोसावी या ग्रामस्थांनी एकजुटीने सहभाग घेतला. स्थानिकांच्या वेळेवरच्या सतर्कतेमुळे आणि प्रयत्नांमुळे मोठा अनर्थ टळला असून पवन मावळ परिसरातून ग्रामस्थांचे कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.